आज आपण मस्त गरमागरम अशा मसाला पुरी कशा करायच्या ते बघणार आहोत. अतिशय चवीला सुंदर होतात, झटपट बनवून तयार होतात. भरपूर साऱ्या टिप्ससहित ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर ह्या मसाला पुरी जरूर तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील. तर चला मसाला पुरी तयार करण्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. मसाला पुरी तयार करण्यासाठी एका परातीमध्ये साधारण 1 कप मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तर या 1 कप गव्हाचं पीठ आहे, तर एक चमचाच, एक पोहे खाण्याचा जो चमचा असतो तर एक चमचाच आपल्याला यामध्ये बारीक रवा घालायचा आहे. रवा घातल्याने पुरी छान फुगून येते आणि छान अशी थोडीशी क्रिस्पी किंवा कुरकुरीत देखील होते. तर आता रवा घालून झाला की यामध्ये पाव चमचा हळद घालायची. त्यानंतर चवीनुसार यामध्ये लाल तिखट घालायचं मस्त. त्यानंतर इथे मी साधारण अर्धा चमचा इथे गरम मसाला घालतीये. त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा. चवीनुसार यामध्ये मीठ घालून घ्यायचं. त्यानंतर आता यामध्ये एक छोटी वाटी पूर्ण गच्च भरून इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीर आवर्जून घाला, त्याची चव अतिशय सुंदर उतरते. एक चमचा इथे तीळ घालायचे, पांढरे तीळ वापरले तरी सुद्धा चालू शकतील. सर्व एकजीव मिक्स करून घेऊयात आणि थोडं थोडं यामध्ये आता पाणी घालूयात आपण आणि ह्याचा एक घट्टसर गोळा इथे मळून आपल्याला तयार करायचा आहे. अजिबातही पोळीला जशी कणिक मळतो तशी कणिक मळायची नाही, थोडासा आपल्याला घट्टसर हा गोळा इथे मळून तयार करायचा आहे. घट्टच गोळा मळणं अतिशय गरजेचं आहे, तरच पुरी छान फुगण्यास मदत होते. अजिबातही सैलसर गोळा मळायचा नाही. तर बघू शकाल इथे तुम्ही घट्टसर हा गोळा इथे मळून मी तयार केलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही अजिबातही हा गोळा सैलसर नाहीये. तर आता काय करायचं, हा गोळा संपूर्ण एकजीव करून घ्यायचा व्यवस्थित आणि ह्यावरती आता झाकण ठेवायचं आहे आणि साधारण 10 ते 15 मिनिटं हा गोळा रेस्ट करण्यासाठी आपण बाजूला ठेवून देऊयात. तर साधारण 10 ते 15 मिनिटं हा गोळा रेस्ट होण्यासाठी मी ठेवलेला होता. आता परत एकदा थोडासा एकसारखा करून घ्यायचा. आता तुम्ही काय करू शकता ना, ह्याच्यातून एक एक छोटे छोटे लिंबा एवढे गोळे काढून ह्याच्या पुऱ्या तुम्ही लाटू शकता. हे बघा अशा पद्धतीने. पण जनरली मी काय करते, यातूनच एक मोठा गोळा घेते. हे बघा अशा पद्धतीने हा गोळा हातावरती व्यवस्थित एकसारखा करून घ्यायचा सुरुवातीला.
आणि आता काय करायचं ना, पोळपाटाला थोडंसं खालती साधारण एक छोटा चमचा तेल लावून घ्यायचं आणि अजिबातही गव्हाचं पीठ आपल्याला या गोळ्याला लावायचं नाही, नाहीतर मग पुऱ्या खूप जास्ती तेल पितात. थोडंसं तेलाचा हात लावायचा आणि शक्य होईल तेवढी पातळ पोळी ह्याची आपल्याला लाटून तयार करायची आहे. अजिबातही गव्हाचं पीठ लावू नका, नाहीतर पुरी खूप जास्ती तेल पिते. तर बघू शकाल इथे तुम्ही, तर मी इथे शक्य होईल तेवढा पातळ हा गोळा इथे व्यवस्थित लाटून घेतेय. तर बघू शकाल साधारण एवढ्या थिकनेसचा हा गोळा मी लाटून इथे पोळी तयार केलेली आहे. आता काय करायचं ना, एक वाटी घ्यायची, जी वाटी थोडीशी टोकदार आहे त्या वाटीच्या साहाय्याने ह्याच्या छोट्या छोट्या अशा पुऱ्या इथे आपल्याला पाडून तयार करायच्या आहेत. म्हणजे ते दिसताना खूप सुंदर दिसतं, म्हणून मी वाटीच्या साहाय्याने पुऱ्या पाडून घेतेय. तुम्ही छोटे छोटे गोळे करून पुऱ्या पाडून घेतल्या आणि डायरेक्ट लाटल्या आणि तळल्या तरीसुद्धा चालू शकतं. तर बघू शकाल साधारण एवढ्या थिकनेसची इथे ही पुरी मी लाटून तयार केलेली आहे. अशाच पद्धतीने इथे सर्व पुऱ्या लाटून आता इथे मी तयार करतेय. हे बघा, तर बघू शकतात सर्व पुऱ्या इथे लाटून तयार झालेल्या आहेत. तर आता ह्या पुऱ्या आपण तळायला घेऊयात आणि काय सुरेख दिसतायत बघू शकाल इथे तुम्ही, एकसारख्या झालेल्या आहेत. तर पुऱ्या तळण्यासाठी मी एका कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर यामध्ये सुरुवातीला एक छोटासा कणकेचा गोळा घालून बघायचा आणि आजूबाजूनी सर्व बुडबुडे येत आहेत, पण हा गोळा करपत नाहीये, म्हणजेच आपलं तेल व्यवस्थित इथे गरम झालेलं आहे. हा गोळा व्यवस्थित बाहेर काढून घेऊयात सुरुवातीला आणि आता यामध्ये एक एक करून पुरी आपण सोडून घेऊयात. मस्त झाऱ्याने थोडंसं तेल वरती सोडायचं आणि ही पुरी खालती अशी दाबून घ्यायची, म्हणजे पुरी छान फुगून वरती येते. आहा, बघू शकाल काय सुरेख ही पुरी इथे फुगून वरती आलेली आहे आणि रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेला आहे. त्याच्यामुळे पीठ घट्ट मळणं अतिशय गरजेचं आहे. आता एक साईड तळून झाली की मग पलटवून घ्यायची आहे. सारखं अलट-पलट करून आपल्याला पुरी तळायची नाही, नाहीतर पुरी खूप जास्ती तेल पिते. आणि काय सुरेख कलर आलेला आहे बघू शकाल इथे तुम्ही, मस्त. तर ही पुरी आता तळून झाली की संपूर्ण तेल निथळवून एका अशा पद्धतीच्या जाळीवरती ही पुरी आपण इथे काढून घेऊयात, जेणेकरून ती सॉगी होणार नाही. आता अशाच पद्धतीने इथे सर्व पुऱ्या लाटून आणि तळून घेतीये आणि काय सुरेख फुगतायत आणि रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेला आहे. तर अशा पद्धतीने इथे सर्व पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत आणि रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेलं आहे.
अतिशय चवीला सुंदर लागतात ह्या पुऱ्या. जरूर तुम्ही अशा पद्धतीने करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा या पुऱ्या नक्कीच आवडतील. सकाळच्या नाश्त्यासाठी, संध्याकाळच्या नाश्त्यासाठी कधीही करू शकता. मुलांना डब्यात सुद्धा देऊ शकता. अतिशय चवीला सुंदर होतात, झटपट बनवून तयार होतात. जरूर करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील ह्याची खात्री आहे.